काय करताय सासूबाई?
मी नाही पडला मुद्दाम ग्लास. कसं सोलताय सूनबाई लसूण?
मला नका शिकू सासूबाई कसं सोलायचं लसूण. मला येतं, तुम्हाला येतं का नाही बघा पहिला.
काय सूनबाई, चहा बी मिळणार आहे का नाही? संध्याकाळचे 6 वाजले.
देते, गरम करायला ठेवलाय, जाऊन बसा सासूबाई, आणून देते.
काय झालं?
काय नाही, रोजच्या सारखंच तुमची आई आहे इथं माझं डोकं खायला. आता मी इथे राहणार नाही, आपण दोघं वेगळ्या घरात राहू.
काय वेगळं घर? नाही, मी माझ्या आईला सोडून कुठे नाही जाणार. तुला जायचंय जा.
अरे कधी आले बेटा?
आत्ताच आले बाबा, पण मी तिथे परत जाणार नाही.
काय झालं बाबा, असं का बोलतेस?
बाबा, तुम्ही इतरांना औषध देता ना बरं होण्यासाठी, तर मला एक असं औषध द्या ज्याच्याने माझी सासू पटकन मेली पाहिजे.
काय असं का बोलतेस? वेडी वेडी झालीस का?
नाही बाबा, मला कंटाळा आलाय. तुम्ही मला विष द्या, मी तिला देऊन टाकते आणि मारून टाकते.
काय बोलतेस? ते औषध मी तुला दिलो, तू जाऊन तुझ्या सासूला दिली, तुझी सासू मेली, हा, आणि उद्या पोलीस आले, पोलीस तुला पकडतील आणि औषध कोणी दिलं म्हणून पोलीस मला पण पकडतील. तू काय करतेस याच्यामुळे, तुझ्या या आगाऊपणामुळे ना दोन्ही परिवार गोत्यामध्ये येतील, दोन्ही परिवार अडकतील.
बाबा, तुम्ही मला असं काहीतरी द्या ना ज्याच्याने माझी सासू लवकर वर गेली पाहिजे. मला तिचे तोंड नाही बघायचंय.
ठीक आहे बेटा, मी तुला एक अशी पुडी देतो ना, ती पुडी तू आहे ना रोज तुझ्या सासूच्या जेवणामध्ये थोडं थोडं टाक, 6 महिने टाक, थोडं थोडं. 6 महिन्यात तुझी सासू हळूहळू हळूहळू आपोआपच मरून जाईल. ते कोणावरती शक पण येणार नाही आणि पोलिसांनाही कळणार नाही, डॉक्टरला पण कळणार नाही की ती कशी मेली. फक्त तू एक काम कर, तू 6 महिन्यापर्यंत आहे ना तू सासूची सेवा कर, तिची काळजी घे. कारण का माहिती आहे का, तू असं केल्याने लोकांना तुझ्यावर संशय येणार नाही आणि आम्ही पण वाचू. ठीक आहे बेटा.
Thank you बाबा. खा सासूबाई. हळू सासूबाई, हळूहळू, सावकाश खा. सासूबाई चहा घ्या.
काय झालं सुनबाई?
डोकं दुखतंय सासूबाई.
एक काम कर, तू आराम कर, मी आजचं जेवण मी बनवते.
अरे, माझी सासू तर किती चांगली आहे. मी उगाच तिच्या मरणाची वाट बघत होते. मी हे चुकीचं वागले.
अरे ये ये.
बाबा, माझी सासू तर खूप चांगली आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही मला विष उतरण्याचं औषध द्या.
अरे बेटा, घाबरू नको. ते कुठलं विष नव्हतं, ते मी पोट साफ करायचं चूरण दिलं होतं तुला. ते तू थोडं थोडं करून तुझ्या आईच्या ताटात टाकत होती, याने काय होणार नाही, तिचं पोट साफ होत होतं.
काय बाबा?
बेटा, संसारामध्ये वाद होतात, भांडणं होतात, त्याच्यामुळे पटकन कोण टोकाचा निर्णय घेत नाही. तुझा संसार आहे, तुला व्यवस्थित राहायचं आहे. भांडणं होत राहतात. ती सासू पण तुझ्या आईसारखी आहे, त्यामुळे मिळून राहा.